हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आहे विसर्जन आपल्या लाडक्या बाप्पाचं. बोलता बोलता दिवस कधी संपले कळायला पण नाही. दहा दिवस ब्लॉग टाकला नाही, कारण की आम्ही सगळे गणपतीच्या सेवेत दंग झालतो. तर मित्रांनो, आज आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन. तर चला गाईज, आपण आता थोडी मिठाई आणायला जाऊ. चला. कामना पूर्ती जय जय दुर्गे दुर्घटवारी तुझे. गाईज, आता शेवटची आरती झालेली आहे. आता बाप्पाची निघायची तयारी झाली आहे.
मंगल मूर्ती मोरया, श्री लवकर या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी लवकर.
गाईज, बाप्पाला घर दाखवायचं काम चाललंय आता. हे बघा, सगळीकडे घरात फिरवतोय बाप्पाला. चला आता मोरया. आता गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
पुढच्या वर्षी.
लवकर या.
गाईज, आम्ही गणपती बाप्पाला घेऊन निघालो आता. अर्णव आपला बसलाय पुढे. एक मिनिट. गाईज, अर्णव बसलाय आपला. अर्णव, गणपती बाप्पा इकडे बघ.
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती तर मित्रांनो, आता आम्ही जातो आणि भेटतो तुम्हाला मध्ये रस्त्यात.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
गाईज, आता बाप्पाची शेवटची आरती करायची आहे आपल्याला. हे बघा, आता इकडं बाप्पाला आणून विराजमान केलेलं आहे. गाईज, सगळेजण आरती करतात बघा. हे बघा, इकडं पण, इकडं पण, आणि त्या तिकडं टाक्यांची सचिन भाऊने टाक्यांचं नियोजन केलेलं आहे. आणि दिलीप भाऊ बराटे, भारत भूषण बराटे विसर्जनासाठी टाक्यांचं नियोजन केलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आता आपल्याला आरती करायची. करा. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगल संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व. जय देव जय श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरण मूर्ती. जय देव जय देव. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नाथ जय. हरे राम हरे हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
काय आता आरती झालेली आहे मित्रांनो. आता बाप्पाला शेवटची भेट घ्यायची. खाली ठेव, खाली ठेव.
प्लास्टिक आहे.
अरे ते आणलं का डिक्कीतून काढून ते निर्माल्य? हा आता नारळ फोडायचा. तर शेंडी कुठं करायची बघ, शेंडी कुठं करायची बरोबर.
हम्म बस बस
बस बस बस बस.
दे सगळ्यांना थोडं थोडं दे.
नारळ फोडलेला आहे मित्रांनो. आता हे बघा इकडं मंडळ चालू आहे. जय मल्हार मित्र मंडळ. मोरया लवकर या. हे
अरे दे इथं सगळं इथलं इथलं बायकांना देऊन टाका.
हे सिद्धी त्या निर्माल्याच्या पिशव्या आण ना. जा उघडतो मी. तुला माहित आहे डिक्की कशी उघडायची? हा परत लॉक कर. हे काय समोर
छान ताट घ्यायचे अजून आपल्याला.
ते तर घेऊन ये, ते तर घेऊन ये. ते हे करूस तोवर गार होईल. थांब राहू दे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
लवकर या. मोरया मोरया. मोरया. मित्रांनो आता आपलं विसर्जन करून झालेलं आहे. आता गर्दी वाढत चालली हळूहळू. आपले बाप्पा गेले गावाला. आता लव लवकरच पुढच्या वर्षी परत येतील. हे बघा इकडं मिरवणूक चालू झालेली आहे.